नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. एक शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासनाकडून शासन निर्णय GR निर्गमित. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासनाचा अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय. या निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील शासकीय कर्मचाऱ्यांच्या विनंतीनुसार संवर्गाअंतर्गत एका नियुक्त प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवरून दुसऱ्या नियुक्त प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवर कायम समावेश करण्याबाबतचे धोरण निश्चित करण्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य विभागाकडून दिनांक 15 मे 2019 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यानुसार एका प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवरून दुसऱ्या प्राधिकाऱ्याच्या आस्थापनेवर कायमस्वरूपी समावेशन करता राज्य शासनाच्या सेवेतील केवळ गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांनीच पात्र असणार आहे. याकरता सदर कर्मचाऱ्यांची मूळ वर्गात किमान 5 वर्ष सलग सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल. त्याचबरोबर तसेच कर्मचारी ज्या संवर्गात कार्यरत असेल त्या संवर्गातील सेवा प्रवेश नियमात तरतूद करण्यात आलेल्या शैक्षणिक अर्हता, पात्रता आणि विविध परीक्षा इत्यादी पात्रता पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. सदर कालावधीमध्ये कर्मचाऱ्यास स्थायित्व प्रमाणपत्राचाही लाभ प्राप्त होणे आवश्यक असणार आहे. म्हणजे शासनाकडून त्यांना स्थायित्व प्रमाणपत्र मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे मूळ संवर्गातील त्याची कामगिरी ही किमान ब संवर्ग दर्जाची असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांच्या मूळ संवर्गातील सेवाकालातील प्रतिवर्षी त्यांचे कार्य मूल्यमापन म्हणजे गोपनीय अहवाल यांच्याबाबत संख्यात्मक मूल्यमापन किमान 4 असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सदर कर्मचाऱ्याच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची विभागीय किंवा न्यायालयीन चौकशी किंवा इतर कोणतीही चौकशी प्रस्थापित नसावी आणि जर असेल तर त्याला होणार नाही, म्हणून न्यायालयीन प्रकरणाच्या बाबतीत प्रस्तावित नसले पाहिजे. आणि या संदर्भातील कायमस्वरूपी समायोजन करण्यासाठी संवर्गातील कायमस्वरूपी समावेशन हे गट क मधील केवळ सामान्य पद, सामान्य वेतन श्रेणी म्हणजेच समान वेतन श्रेणी, समान प्रवेश नियम या नियमाच्या तरतुदी आणि समान कर्तव्य, समान जबाबदाऱ्या असणाऱ्या पदावर कायमस्वरूपी समायोजन, उदाहरणार्थ लिपिक, टंकलेखन लेखन पदावरून लिपिक टंकलेखक पदावर, लेखा लिपिक पदावरून लेखा लिपिक पदावर, तलाठी पदावरून तलाठी पदावर, सहाय्यक पदावरून सहाय्यक इतर सहाय्यक पदावर कायमस्वरूपी समायोजन करण्याचे अधिकार कर्मचारी ज्या नियुक्त प्राधिकरणाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे त्या नियुक्त प्राधिकाऱ्यांना संबंधित कर्मचाऱ्यास कायमस्वरूपी समावेशासाठी कार्यमुक्त करण्याचे अधिकार असतील. तसेच ज्या पदावर कायमस्वरूपी समायोजन करायचे असेल त्या पदाच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यांना संबंधित कर्मचाऱ्यास कायमस्वरूपी समायोजनाचे नियुक्तीचे अधिकार देण्यात अधिकार राहणार आहेत. आणि म्हणूनच त्याच्या विनंतीवरून कायमस्वरूपी समायोजन हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत हक्क असणार नाही. म्हणजे विनंतीवरून हे समायोजन होणार नाही हे स्पष्ट होते. आणि संबंधित कर्मचाऱ्यांची सदर संवर्गात ज्या मार्गाने उदाहरणार्थ पदोन्नती, नामनिर्देशाने नियुक्ती झाली आहे त्या कोट्यात पद उपलब्ध असणे आवश्यक असेल. तसेच संबंधित कर्मचाऱ्यांची नियुक्ती सामाजिक आरक्षणानुसार ज्या प्रवर्गातील खुल्या अनुसूचित जाती, जमाती इत्यादी आहेत त्याच पदावर रिक्त असणे आवश्यक असेल. आणि या संदर्भातील 15/5/2019 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय आहे. आणि हा शासन निर्णय आपण डाउनलोड करून या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत, तेथून त्याची आपण PDF घेऊ शकतात. मित्रांनो, आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा हा कॅडर बदल्याच्या संदर्भातला बऱ्याच लोकांनी मला फोन केल्यामुळे हा व्हिडिओ मी आज व्हायरल केला आहे. लोक मला नेहमी म्हणतात प्रश्न विचारून की सर, एका पदावरून दुसऱ्या पदावर समायोजन करण्यासाठी कॅडर बदलण्यासाठी तर एखादा शासन निर्णय असेल तर सांगा. तो शासन निर्णय मी आज स्पष्ट केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.